मित्रांनो, आपण जर महाराष्ट्रात राहत असाल आणि मराठी भाषिक असाल तर आपल्याला आपल्या मराठी भाषेचा अभिमान हा असलाच पाहिजे. आणि आपला मराठी भाषा दिन नेमका कोणत्या दिवशी आहे हे आपल्याला माहीत आहे का? जर आपल्याला माहीत नसेल आणि माहीत असेलही तर सविस्तर याची माहिती नसेल तर हा व्हिडिओ आपणा सर्व महाराष्ट्रीयांसाठी आणि मराठी भाषिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पूर्ण व्हिडिओ जरूर पहा. आणि मित्रांनो, आपण नवीन असाल चॅनलला तर सर्व महाराष्ट्रातील लोकांनी, मराठी व्यक्तींनी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय मराठी. चला सुरुवात करूया मराठी भाषा दिन सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. कुसुमाग्रज म्हणून ओळखले जाणारे प्रसिद्ध मराठी कवी आणि लेखक विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिन हा साजरा केला जातो. कुसुमाग्रज हे मराठी साहित्यातील एक प्रमुख व्यक्तिमत्व होते आणि त्यांनी महाराष्ट्राच्या भाषा आणि संस्कृतीत महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. मराठी भाषा दिन साजरा करणे हे मराठी भाषेचा समृद्ध इतिहास आणि सांस्कृतिक महत्त्व साजरे करण्याची संधी आहे, जी आपल्याला सोडायची नसते आणि अजिबात सोडायची नाही. सांस्कृतिक कार्यक्रम, कविता वाचन आणि चर्चासत्रांसह विविध कार्यक्रमांनी हा दिवस साजरा केला जातो. मराठी भाषेच्या वापराला आणि विकासाला चालना देण्यासाठी आणि भारतीय समाजात भाषेच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा हा एक अत्यंत महत्त्वाचा असा प्रसंग आहे, उत्सव आहे, कार्यक्रम आहे. महाराष्ट्राला समृद्ध सांस्कृतिक वारसा हा लाभलेला आहे आणि मराठी ही देशातील सर्वात जुनी आणि सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. मराठी भाषा दिन हा वारसा साजरे करण्याची आणि भाषेचा वापर आणि विकासाला चालना देण्यासाठी एक उत्कृष्ट संधी प्रदान करतो. लोकांनी एकत्र येऊन मराठी साहित्य आणि भाषेच्या सौंदर्याची आणि समृद्धीची प्रशंसा करण्याचा हा एक चांगला प्रसंग आहे. कुसुमाग्रज म्हणून ओळखले जाणारे मराठी प्रसिद्ध कवी आणि लेखक विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिन साजरा केला जातो. कुसुमाग्रज हे मराठी साहित्यातील एक प्रमुख व्यक्तिमत्व होते आणि त्यांनी महाराष्ट्राच्या भाषा आणि संस्कृतीत महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्राच्या आणि भारताच्या महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा आहे आणि ती गोवा, कर्नाटक आणि मध्य प्रदेशसह भारताच्या इतर भागांमध्ये सुद्धा बोलली जाते. ही देशातील सर्वात जुनी आणि मोठ्या प्रमाणावर बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी एक आहे आणि तिचा तेराव्या शतकापासूनचा समृद्ध साहित्यिक इतिहास आहे. मराठी साहित्य हे काव्य, नाटक आणि गद्य यांची समृद्ध टेपेस्ट्री आहे आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख घडवण्यात महत्त्वाची भूमिका इथे बजावलेली आहे. मराठी भाषा दिवस याची आता सविस्तर आपण माहिती पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. जर आपण मराठी असाल तर आपल्याला याचा अभिमानही असला पाहिजे आणि ही संपूर्ण माहितीसुद्धा असलीच पाहिजे. मराठी भाषा दिन साजरा करणे ही मराठी भाषेचा समृद्ध इतिहास आणि सांस्कृतिक महत्त्व साजरे करण्याची आपल्याला सुवर्णसंधी आहे. सांस्कृतिक कार्यक्रम, कविता वाचन आणि चर्चा सत्रांसह विविध कार्यक्रमांनी हा दिवस साजरा केला जातो. मराठी भाषेच्या वापराला आणि विकासाला चालना देण्यासाठी हा उपक्रम सुरू असतो आणि भारतीय समाजात भाषेच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा हा एक सुवर्ण संधी आपल्याला मिळालेली असते. महाराष्ट्राला समृद्ध सांस्कृतिक वारसा हा लाभलेला आहे, हे आपणा सर्वांना माहितीच आहे आणि मराठी हा या वारशाचा अविभाज्य भाग आहे. मौर्य, सातवाहन आणि राष्ट्रकूटांसह विविध शासक आणि साम्राज्यांनी ही भाषा वापरली आहे. संस्कृत, प्राकृत आणि पर्शियन यासारख्या इतर भाषांवरही त्याचा प्रभाव पडलेला आहे. परिणामी एक अद्वितीय आणि वैविध्यपूर्ण भाषिक लँडस्केप आहे. मराठी साहित्यातील एक प्रमुख व्यक्तिमत्व म्हणजे कुसुमाग्रज. एकोणीसशे बारामध्ये महाराष्ट्रातील एका छोट्या गावात त्यांचा जन्म झाला आणि त्यांनी लहान वयातच लेखन कार्याला सुरुवात केली. त्यांनी कविता, नाटके आणि निबंध लिहिले आणि त्यांची कामे आजही त्यांच्या काव्यात्मक सौंदर्यासाठी आणि सामाजिक भाष्यासाठी प्रसिद्ध आहे. ते महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे राजकीय व्यक्तिमत्व देखील होते आणि त्यांनी स्वतंत्र भारतामध्ये स्वतंत्र राज्य म्हणून महाराष्ट्राची स्थापना करण्याच्या उद्देशाने केलेल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीत महत्त्वाची भूमिका बजावली होती. मराठी भाषा दिन हा वारसा साजरे करण्याची आणि भाषेचा वापर आणि विकासाला चालना देण्यासाठी एक उत्कृष्ट संधी आपल्याला प्रदान करतो. लोकांनी एकत्र येऊन मराठी साहित्य आणि भाषेच्या सौंदर्याची आणि समृद्धीची प्रशंसा करण्याचा हा एक प्रसंग आहे. हा दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि कार्यक्रमाद्वारे चिन्हांकित केला जात असतो, ज्यामध्ये कविता वाचन, नाटक आणि परिसंवाद यांचा सुद्धा समावेश केलेला आहे. भारतीय समाजात भाषेच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करणे हा मराठी भाषा दिनाच्या मुख्य उद्देशापैकी एक उद्देश आहे. देशातील सर्वात जुनी आणि सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी एक असूनही मराठीला अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो, ज्यात इंग्रजी प्रभुत्व, आणि भाषिक म्हणून हिंदीचा वाढता वापर यांचा समावेश आहे. मराठी भाषा दिन ही लोकांना भाषेच्या मूल्याची आठवण करून देण्याची आणि तिचा वापर आणि विकास करण्यास प्रोत्साहित करण्याची संधी आहे. मराठी भाषा दिनाचा आणखी एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे शिक्षणात मराठीचा वापर वाढवणे. महाराष्ट्रातील अनेक शाळांमध्ये भाषा हे शिक्षणाचे माध्यम आहे आणि ते अभ्यासक्रमाचा एक आवश्यक भागसुद्धा आहे. मात्र भाषेचा अधिक संवर्धन करून मराठी साहित्य आणि संशोधनाच्या विकासाला चालना देण्याची आज रोजी गरज भासत आहे. मराठी भाषा दिन मराठी भाषा दिन साजरा करणे हा मराठी साहित्य आणि भाषेच्या कामगिरीचा गौरव करण्याचा एक प्रसंग आहे. गेल्या काही वर्षात मराठीने अनेक महान लेखक, कवी आणि विचारवंत हे निर्माण केलेले आहेत. त्यांनी भाषेच्या विकासासाठी आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक अस्मितेसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. या महान व्यक्तींना आदरांजली वाहण्याची आणि त्यांचे योगदान साजरे करण्याची संधी देणारा हा दिवस आहे. मराठी भाषा दिन हा लोकांसाठी एकत्र येऊन मराठी भाषा आणि संस्कृतीचे सौंदर्य आणि समृद्धता साजरी करण्याचा एक प्रसंग आहे. भाषेच्या वापराला आणि विकासाला चालना यामुळे नक्कीच मिळत राहील आणि भारतीय समाजात तिच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. हा दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा केला जात असतो. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ आणि आपल्या मराठी भाषेबद्दल आपण महाराष्ट्रीयन असाल आणि मराठी भाषिक असाल तर आपल्याला नक्कीच आवडला असेल. तर मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर माझ्या marathi anand या चॅनलला प्रोत्साहन देण्यासाठी या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, इतरांना फॉरवर्डसुद्धा करा. तर मित्रांनो, सरते शेवटी जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय मराठी. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.